अमरावती शहरात गेल्या तीन दिवसांमध्ये देशाचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याआडून काही राजकीय संघटना आणि व्यक्ती शहरातील शांतता व सुव्यवस्था मोडीत काढण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. हा देश, हे राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या पवित्र संविधानाच्या चौकटीत व कायद्याच्या चाकोरीत राहून चालायला हवे, परंतु सर्व नियम धाब्यावर बसवून केवळ लोकप्रियतेसाठी समाजामध्ये चुकीचे पायंडे पाडण्याचा प्रयत्न काही व्यक्ती करीत असल्याचा आरोप पालकमंत्री YASHOMATITHAKUR यांनी बुधवारी झालेल्या पत्रकार परिषदेदरम्यान केला आहे. जिल्ह्यात नियमांचे उल्लंघन केल्यास सहन करणार नाही, असा इशाराही पालकमंत्री YASHOMATITHAKUR यांनी दिला आहे. कोरोनामधून बरे झाल्यानंतर पहिल्यांदाच त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मागील दोन ते तीन दिवसापासून जिल्ह्यात पुतळे बसविण्यावरून मोठे वाद झाले होते आणि यामुळे शहरातील शांततामय वातावरण बिघडल्याचं चित्र निर्माण झालं होतं. पुतळा बसविण्यासाठी काही नियम आहेत, परवानगी घ्यावी लागते, त्यानंतरच पुतळा बसविला जातो. परंतु या सर्व नियमांना पायदळी तुडवून उड्डाणपुलावर शिवरायांचा बेकायदेशीररित्या पुतळा बसविला, त्यामुळेच प्रशासनाने तो पुतळा हटविला आहे. ही स्थानिक प्रशासनाची कारवाई आहे, माझा कुठलाही त्यात सहभाग नाही, असे स्पष्टीकरणही YASHOMATITHAKUR यांनी पत्रकार परिषदेदरम्यान दिले आहे. पुतळा बसविण्याचे आणि कोरोना नियमावलीचे उल्लंघन सहन करणार नाही, असे देखील पालकमंत्री YASHOMATITHAKUR यांनी सांगितले. पत्रकार परिषदेला आमदार बळवंत वानखडे, जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, शहराध्यक्ष बबलू शेखावत, माजी मंत्री सुनील देशमुख, प्रदेश प्रवक्ता ॲडव्होकेट दिलीप एडतकर आदींसह काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते.
आम्ही शासन म्हणून अतिशय संयमाने, आपण बघितलं असेल की आम्ही अतिशय संयमाने या सगळ्या गोष्टी हँडल करतो आहे. पण काही करून भांडण करायचंच आहे अशी प्रवृत्ती जी आहे आणि छत्रपती महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण जे इथं पेटलेलं आहे ते निंदनीय आहे. आम्ही शासन म्हणून पण आणि या ठिकाणी आज काँग्रेस पक्ष म्हणून पण या सगळ्या गोष्टीचा निषेधच करतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे महाराज, आई रुक्मिणी, दाजी पटवर्धन यांचा हा जिल्हा आहे. तर आपल्या सर्वांचं आणि खास करून लोकप्रतिनिधींचं वागणूक ही त्याला त्या दर्जाला राखणारी वागणूक पाहिजे अशी आमची इच्छा आहे आणि अशी सर्व जिल्ह्यावासियांची पण इच्छा आहे.
जिल्ह्याला पेटवत ठेवण्याचं काम जे होत आहे ते चुकीचं आहे असं या ठिकाणी ठामपणे आम्ही सांगतो. माझं आज सगळ्यांना याच्यासाठी प्रेस कॉन्फरन्स गेली की पुतळा जाळायचा, आग पेटवायची, महानगरपालिकेची निवडणूक समोर ठेवायची, त्यांनी केलं म्हणून आम्हीही करायचं. माझी जनतेला विनंती आहे की बस आता हे सगळं थांबलं पाहिजे. कोणाला हे काहीच आवडत नाही आहे, शिवप्रेमींना तर नक्कीच आवडत नाही आहे. काही लोक हे करायचा प्रयत्न करतायत, तर त्या गोष्टी इथून पुढे शासन म्हणून कोणीच खपवून घेणार नाही. शासनाच्या नियमांचं पालन झालं पाहिजे, नियमांमध्येच त्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. शासन असो, प्रशासन असो, त्या ठिकाणी पोलीस प्रशासन असो किंवा मग महानगरपालिकेचं प्रशासन असो, या सगळ्या लोकांनी नियमांचं पालन करून जी काही वाग जे काही कारवाई केलेली आहे ती योग्य आहे आणि ती कारवाई त्या ठिकाणी ठामपणे त्या ठिकाणी सगळी मंडळी करत राहतील. कोणीही नियमांचं उल्लंघन केलं तर आम्ही कोणीही सहन करणार नाही.
Vidarbha news bureau, Amravati.